लौकी तालुका आंबेगाव येथे विलास गोविंद मधे यांच्या राहत्या घरातील वायरीमध्ये अचानक शॉर्टसर्किट होऊन लागलेल्या आगीमध्ये जवळपास दोन लाख रुपयांचे वस्तू स्वरूपात आर्थिक नुकसान झाले आहे. विलास मधे व त्यांचे कुटुंब काही कामानिमित्त बाहेर गेले असल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. लौकी येथील शेतकरी वसंत तुळाजी बांगर यांच्या शेतावर विलास गोविंद मधे शेतमजूर म्हणून गेल्या पंधरा वर्षापासून काम करतात. शेतावरील राहत्या घरी शॉर्टसर्किट घराला पेट घेतला, त्यामुळे घरातील सामान, टीव्ही, फ्रीज व इतर संसार उपयोगी साहित्य आगीत जळून खाक झाले. काही कामानिमित्त विलासमध्ये व त्यांच्या कुटुंबीय बाहेर गेले असताना रात्री जेव्हा ते घरी आले तेव्हा घरातून धूर बाहेर येत होता. त्यांनी दरवाजा उघडून आतमध्ये प्रवेश केला असता घरातील लाईटीचे बोर्ड जळत होता व घरातील L C D, T V, fridge व इतरही वस्तू जळत असताना त्यांनी विझवण्याचा प्रयत्न केला. फ्रीजमधील गॅसचा स्फोट झाल्याने मध्ये कुटुंब घाबरत बाहेर पडले. प्रसंगावधान राखत त्यांनी गॅस सिलेंडरची टाकी लगोलग बाहेर काढल्याने मोठा स्फोट होण्याची घटना टळली. सदर घटनेमध्ये शेतमजूर विलास मधे यांचे दोन लाख रुपयाचे आर्थिक नुकसान झाल्यामुळे महावितरण कंपनी विभागाने त्यांना आर्थिक नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी माजी सरपंच संदेश थोरात यांच्यासह ग्रामस्थांनी केली आहे.